काँग्रेसमधून भाजपात आलेले नितेश नारायणराव राणे हे सध्या भाजपचा आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. पक्षानंही त्यांना यासाठी मोकळीक दिलेली दिसते. यासाठीच विधानसभा निवडणुकीपूर्वी नितेश राणे यांच्या नेतृत्वात राज्यात ठिकठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांचं जनजागृती मेळावे काढण्यात आले. त्यात राणेंनी आपल्या स्वभावाप्रमाणे आक्रमक भाषणं केली आहेत. आता त्यांनी हिंदू व मुस्लिम खाटिक यांची ओळख पटवण्यासाठी एक अजब उपाय समोर आणलाय. हिंदू लोकांना मांस विकत घ्यायचं असेल तर त्यांनी हिंदूंच्याच दुकानात जावं असं फरमान काढताना राणे यांनी मल्हार प्रमाणपत्राची योजना आणली आहे. त्याचं भाजपमधून अजून तरी इतर कुणी समर्थन केलेलं नाही. मात्र विरोधक व आता मित्रपक्षही राणेंचा समाचार घेत आहेत. काय आहे ही योजना? यामुळे महाराष्ट्रात नव्या फाळणीचे प्रयोग केले जात आहेत का? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. नारायणराव राणे हे कट्टर शिवसैनिक होते, पण पक्षांतर्गत काही वादामुळे त्यांनी शिवसेना सोडून आधी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण तिथेही उपऱ्या राणेंना कोणी विचारलं नाही. त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी दिली नाही. म्हणून मग राणेंनी काँग्रेस सोडून स्वतःच्या स्वाभिमानी पक्षाची स्थापना केली. या काळात त्यांची दोन्ही मुलं निलेश व नितेश राणे ही त्यांच्यासोबत होती. राणेंचा कोकणात, विशेषतः सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यात चांगला दरारा आहे. मुंबईतही काही प्रमाणात त्यांचं वजन होतं, पण शिवसेनेनं मधल्या काळात राणेंना व त्यांचे थोरले पुत्र निलेश राणे यांना कोकणात आणि मुंबईतूनही पराभूत केलं. तेव्हापासून त्यांचं महत्त्व कमी झालंय. आता राजकीय पुनर्वसनासाठी भाजपात गेल्याशिवाय पर्याय नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी आपल्या दोन्ही मुलांसह भाजपात प्रवेश केला. या पक्षानं राणेंना राज्यसभेवर खासदारकी देऊन केंद्रात मंत्रीही केलाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राणे सिंधुदुर्गमधून खासदार म्हणून निवडून आले, पण मोदी सरकारमध्ये त्यांना पुन्हा मंत्रिपद देण्यात आलं नाही. विधानसभेला राणेंचे धाकटे पुत्र नितेश हे भाजपाकडून निवडून आले. थोरले पुत्र निलेश यांना शिंदे सेनेत जाऊन आमदार व्हावं लागलं. सध्याच्या घडीला वडील नारायणराव खासदार तर त्यांची दोन्ही मुलं आमदार आहेत. नारायणरावांना केंद्रात मंत्रिपद न दिल्याच्या मोबदल्यात मग त्यांचे धाकटे पुत्र नितेश राणे यांना राज्यात कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलंय. शिवसेना सोडल्यापासून राणेंचं एकमेव टार्गेट आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे. राणे पिता पुत्र अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ठाकरेंवर टीका करत असतात. युती तुटल्यानंतर भाजपला ठाकरेंवर असाच हल्ला करणारा एखादा नेता हवा होता, म्हणून त्यांनी राणेंना जवळ केलं. आता नारायणराव कमी पण त्यांचे पुत्र नितेश हे ठाकरेंवर जास्त टीका करताना दिसतात. इतकंच नव्हे तर एक जहाल हिंदुत्ववादी नेता म्हणून आपली प्रतिमा तयार करण्याचं काम नितेश राणे यांच्याकडून सुरू आहे. त्याला भाजप पक्षाकडून पाठिंबा दिला जातोय. जिथं जिथं हिंदू मुस्लिम दंगे होतात, तणाव निर्माण होतो, तिथं हिंदुत्ववादी भूमिकेचा झेंडा घेऊन नितेश राणे जातात. कट्टर हिंदुत्ववादाची भाषणं करतात. शिवाजी महाराजांच्या काळातील दाखले देत असतात.
आता तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता असं सांगून इतिहासाबाबत आपल्या अकलेचे तारे तोडलेत. एवढ्यावरच राणे थांबले नाहीत, तर जे इतिहास अभ्यासक महाराजांच्या सैन्यात मुस्लिम होते असे सांगत आहेत ते खोटी माहिती पसरवत आहेत असा आरोपही त्यांनी केलाय. छत्रपतींचे वंशज व भाजपचेच खासदार असलेल्या उदयनराजे भोसले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राणेंचं हे वक्तव्य खोटे असल्याचं इतिहासाचा दाखला देऊन सांगितलंय. अर्थात राणेंच्या बोलण्याला महाराष्ट्र फार गांभीर्यानं घेत नाही, करमणूक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी कितीही बेंबीच्या देठापासून हिंदुत्वाचा नारा दिला तरी हेच राणे काही काळ धर्मनिरपेक्ष काँग्रेसमध्ये राहून तिथल्या सत्तेचं पाणी चाखून आलेले आहेत हे अजून महाराष्ट्र विसरलेला नाही. बरं, हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे आता या राणेंनी हिंदू खाटिक विरुद्ध मुस्लिम खाटिक हा भेद उघड करण्यासाठी मल्हार प्रमाणपत्र नावाची अनोखी योजना आणली आहे. आपल्या राज्यात जे लोक मांसाहार करतात त्यांना नेहमीच मांस विक्रीच्या दुकानात जावं लागतं. हा व्यवसाय जसा मुस्लिम खाटिक करतात तसंच हिंदू खाटिकही या व्यवसायात आहेत. मात्र हिंदू लोकांनी फक्त हिंदू खाटकांकडूनच खरेदी करावी असा राणे यांचा आग्रह आहे. संविधानिक मंत्रिपदावर असणारा राणेंसारखा नेता असं भेदभाव करणारं वातावरण करतो तेव्हा त्यांना कदाचित मंत्रिपदाची शपथ घेतानाची समानता आठवत नसेल. असो, 2 दिवसांपूर्वी राणे यांनी समाज माध्यमांवर एक पोस्ट टाकून मल्हार सर्टिफिकेशन योजनेची माहिती दिली. त्यानुसार हिंदू घटकांना malharcertification.com या वेबसाईटवर नोंदणी केल्यास एक प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. त्यात संबंधित दुकानात झटक्याचंच मांस उपलब्ध असेल. मटणात कोणतीही भेसळ नाही, गोमांस किंवा कुत्र्याचं मांस दिलं जात नाही असं नमूद असेल. हे सर्टिफिकेट लावलेलं दुकान हिंदू खाटकाचं असल्याचं ग्राहकांना कळेल. यातून मांस खरेदीदार आणि विक्रेता हिंदूच असल्याचं स्पष्ट होईल. अधिकाधिक हिंदू खाटकांनी मल्हार सर्टिफिकेशनचा वापर करावा. जिथं हे सर्टिफिकेट नसेल तिथं मटण खरेदी करू नये. यामुळे हिंदू समाजातील तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील असाही दावा राणे यांनी केलाय. उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राणेंच्या या भूमिकेचा कडक शब्दात समाचार घेतलाय. आपल्या राज्यात दुसरी फाळणी करण्याचा हा डाव असल्याचा त्यांनी आरोप केलाय. जे शाळेतच गेले नाहीत, त्यांनी इतिहास शिकला नाही, त्यांना केवळ मटणाचं दुकान दिसतं. त्यांना पुन्हा एकदा हा देश फाळणीकडे ढकलायचा आहे. हा देश अफगाणिस्तान करायचा आहे की हिंदू पाकिस्तान करायचा आहे हे मोदींनी ठरवायला हवं, अशी टीका राऊतांनी केली आहे. केवळ विरोधकच नव्हे तर आता मित्रपक्ष व भाजप पक्षामधूनही राणेंच्या या भूमिकेवर ताशेरे ओढले जात आहेत. छत्रपतींचे वंशज असलेले भाजपचे खासदार उदयनराजे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच हिंदू मुस्लिम भेदभाव केला नाही. तो त्यांनी केला असता तर आपण मोगलांच्या गुलामगिरीत असतो. मी नॉनव्हेज खात नाही, पण ज्यांना खायचं आहे त्यांनी ते खावं असा टोला त्यांनी लगावलाय.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राणेंची खरडपट्टी काढली आहे. आज सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील काही लोक वादग्रस्त वक्तव्य करतायत. ती वक्तव्य सुसंस्कृत महाराष्ट्राला परवडणारी नाहीत. यापूर्वी यशवंतराव चव्हाणांसारख्या अनेक नेत्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करताना जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचा सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे. आपल्या वक्तव्यातून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. कोणत्याही विशिष्ट समाजाबद्दल वक्तव्य टाळली पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात अनेक विभाग प्रमुख मुस्लिम होते, हे खोलवरच्या इतिहास संशोधनातून समोर आलंय. त्यामुळे राणेंनी मुस्लिम बांधवांबद्दल वक्तव्य का केलं ते कळत नाही. चारही बाजूंनी टीकेची झोड उठल्यानंतर राणे यांचा बचाव करण्यासाठी आता भाजपमधूनही कुणी पुढे येताना दिसत नाहीये. विशेष म्हणजे राणे यांनी या प्रमाणपत्राला जे मल्हार नाव दिलंय ते महाराष्ट्राचं दैवत असलेल्या खंडोबाचं नाव आहे. त्यामुळे जेजुरी येथील देवस्थाननं राणेंच्या योजनेला पाठिंबा दिलाय, पण श्री मल्हार म्हणजेच खंडोबा ही देवता पूर्णपणे शाकाहारी आहे. त्यामुळे योजनेचं नाव बदलावं अशी मागणी केली आहे. एकूणच या मल्हार योजनेच्या वादात व छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुस्लिम सैनिक नव्हता असं वक्तव्य करून राणेंनी जो वाद ओढावून घेतलाय त्यात त्यांची भाजपही पाठराखण करताना दिसत नाही, हे मात्र तितकंच खरं.